मंडळी, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेची सूत्र सांभाळल्यापासून त्यांनी अमेरिकेच्या हिताच्या नावाखाली काही निर्णय घेतले आहेत. त्यामुळे अन्य देश अडचणीत आले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापारी धोरणांचा शेअर बाजारावर होणारा परिणाम सर्वांसमोर आहे. आता डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर टीका केली आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मंडळी, आर्थिक think tank global trade research इनिशिएटिव्हच्या G T R I ने शनिवारी भारताने अमेरिकेबरोबरील वाटाघाटीमधून माघार घेतली आहे. तसेच ट्रम्प प्रशासनाबरोबर चीन आणि कॅनडा सारख्या देशांप्रमाणे व्यवहार ठेवण्याची तयारी ठेवावी असं मतही व्यक्त केलं आहे. अमेरिकेच्या फायद्यांसाठी अनुकूल असलेल्या व्यापार मागण्या मान्य करण्यासाठी अमेरिका भारतावर प्रचंड दबाव आणत आहे, असेही ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्हचे संस्थापक अजय श्रीवास्तव म्हणाले आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी बहुतेक वेळा चुकीचा डेटा वापरून भारतावर टीका केल्याचेही श्रीवास्तव म्हणाले. श्रीवास्तव म्हणाले की ट्रम्प हे चुकीचा डेटा वापरून उघडपणे भारताचा अपमान करतायत. अशा परिस्थितीत कोणतेही संतुलित निष्कर्षापर्यंत पोहोचणं शक्य नाही. भारताने सर्व वाटाघाटींमधून माघार घेतली पाहिजे आणि इतर देशांप्रमाणेही करण्याची तयारी ठेवावी. अमेरिकेने लादलेल्या करांच्या विरोधात चीन आणि कॅनडाने देखील जोरदार प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आहे. शुक्रवारी ट्रम्प यांनी दावा केला होता की त्यांनी भारताच्या अनुचित व्यापार पद्धती उघड केल्यानंतर भारताने अमेरिकेतून आयात होणाऱ्या मालवरील कर कपात करण्यास होकार दिला आहे. मात्र श्रीवास्तव यांनी ट्रम्प यांचा दावा फेटाळून लावला आहे. हे साफ खोटं आहे आणि याचा भारतावर दबाव टाकण्याचा उद्देश आहे. भारताची शांतता ही गोंधळात टाकणारी आहे आणि भारताने खऱ्या माहितीसह उत्तर देणे आवश्यक आहे. ट्रम्प आणि त्यांचे अधिकारी भारताला कमी लेखत असल्याचं संपूर्ण जग पाहत आहे, असं श्रीवास्तव म्हणाले. अमेरिकेने चीन, कॅनडा, मेक्सिको आणि भारतावर कर लादण्याची घोषणा केली होती. ट्रम्प यांनी चीनवर वीस टक्के आणि कॅनडावर पंचवीस टक्के कर लादण्याची घोषणा केली होती. तर भारतावर देखील रेसिप्रोकल टेरिफ लावणार असल्याचे म्हटले. ट्रम्प यांच्या या घोषणेनंतर चीन आणि कॅनडा यांनी प्रत्युत्तर दिले आहे. कॅनडाने देखील तीस अब्ज कॅनेडियन डॉलर किमतीच्या अमेरिकन आयातीवर कर लावला आहे. तसेच अमेरिकन मालावर पंचवीस टक्के अतिरिक्त सरचार्ज लावला आहे. तर चीनने अमेरिकेवर तेवढाच कर लावला आहे जितका अमेरिकेने चीनी मालावर लावला आहे. अमेरिकेने भारताबरोबर द्विपक्षीय व्यापार वाढवण्यासाठी प्रोडक्ट बाय प्रोडक्ट व्यवस्थेशिवाय एका मोठ्या आणि व्यापक व्यापारी करारचा प्रस्ताव पुढे ठेवला आहे. जीटीआरआयच्या एका रिपोर्टनुसार हा व्यापारी करारमध्ये फक्त टॅरिफमध्ये कपात नाही तर सरकारी खरेदी, कृषी सबसिडी, पेटंट कायदे आणि अनरिस्ट्रिक्टेड डेटा फ्लो संबंधीच्या मागण्या देखील मान्य होतील, ज्याला पूर्वीपासूनच भारताचा विरोध राहिला आहे. तसेच यामध्ये शिफारस करण्यात आली होती की भारताने नव्वद टक्क्यांहून अधिक औद्योगिक मालाचा समावेश असलेली एक व्यापक शुल्क व्यवस्थेचा विचार करावा, ज्यानुसार भारत तेव्हाच शुल्क रद्द करेल जेव्हा अमेरिका देखील असाच निर्णय घेईल. टाय टॅरिफमुळे भारतात काहीही विकणं खूप कठीण आहे असं ट्रम्प म्हणाले. भारतात आता आपल्या टॅरिफमध्ये कपात करण्यास तयार झाला आहे असा दावा सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी केला. डोनाल्ड ट्रम्प यांनी आधीच रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची धमकी दिली आहे. यात भारताचं सुद्धा नाव आहे. भारताकडून द्विपक्षीय व्यापार करारावर भर दिला जात आहे. व्हाईट हाऊसमध्ये बोलताना डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत टॅरिफ कमी करण्यासाठी तयार झाल्याचा दावा केला. भारत आमच्या वस्तूंवर मोठ्या प्रमाणात कर लावतो, भरपूर जास्त, त्यामुळे भारतात तुम्ही काहीही विकू शकत नाही. आता ते तयार झाले आहे, ते आपल्या टॅरिफमध्ये कपात करणार आहे, कारण अमेरिकेकडून सध्या रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची तयारी सुरू आहे. जे देश अमेरिकेच्या वस्तूंवर जास्त कर लावतात त्या देशांच्या वस्तूंवर सुद्धा तितकाच कर लावणं म्हणजे रेसिप्रोकल टॅरिफ. दोन एप्रिल पासून लागू होणारा रेसिप्रोकल टॅरिफ हा अमेरिकेच्या व्यापार धोरणातील एक महत्त्वपूर्ण बदल असतो. डोनाल्ड ट्रम्प यांच्यानुसार भारतासह अन्य देशात मोठ्या प्रमाणात आयात कर लावून फायदा उचलला जातो. ते अमेरिका आता सहन करणार नाही, कोणीतरी त्यांना उघडं पाडलंय असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. मंगळवारी काँग्रेसच्या संयुक्त सत्रात केलेल्या भाषणात डोनाल्ड ट्रम्प यांनी आयात शुल्कावरून भारतावर निशाणा साधला होता. भारत आमच्याकडून शंभर टक्क्यांपेक्षा जास्त ऑटो टॅरिफ वसूल करतो असं ट्रम्प म्हणाले. त्याआधी फेब्रुवारी महिन्यात ट्रम्प यांनी कॅनडा आणि मेक्सिकोमधून होणाऱ्या आयातीवर पंचवीस टक्के आणि चीनमधून येणाऱ्या सामानावर दहा टक्के टॅरिफ शुल्क आकारण्याची घोषणा केली होती. भारत रेसिप्रोकल टॅरिफ ऐवजी अमेरिकेसोबत द्विपक्षीय व्यापार करारावर भर देत आहे. यावर आपलं काय मत आहे ते नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत रहा Inside Story. नमस्कार.